नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण चार हजार एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती मराठी व्याकरण. गटात न बसणारा शब्द ओळखा. खाली बसणे हा शब्द गटात न बसणारा आहे. खालीलपैकी कोणता शब्द विशेषण नाही? निरोप हा शब्द विशेषण नाही. तो घोडा शर्यतीत पहिला आला या वाक्यातील सर्वनाम विशेषण ओळखा. तो हा शब्द सर्वनाम विशेषण आहे. केवल प्रयोगी अव्यय टिंबटिंब असतात. केवल प्रयोगी अव्यय भावनाप्रधान असतात. माझा पहिला क्रमांक आला की मी पेढे वाटीन या वाक्यातील उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. संकेतबोधक हा उभयान्वयी अव्ययाचा प्रकार आहे. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दास काय म्हणतात? क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दास धातू म्हणतात. पाहता पाहता शेवटी उजाडले या वाक्यातील उजाडले हे क्रियापद कोणत्या प्रकारातील आहे? उजाडले हे क्रियापद भावकर्तृक क्रियापदातील आहे. चौपदरी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. चौपदरी या शब्दाचा विशेषणाचा प्रकार आवृत्तिवाचक संख्या विशेषण आहे. प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे किती पोटप्रकार आहेत? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्ययाचे चार पोटप्रकार आहेत. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास काय म्हणतात? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दास विशेषण म्हणतात. पैशापेक्षा माणूस मोठा या वाक्यातील पेक्षा कोणत्या शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे? पेक्षा हे तुलनावाचक शब्दयोगी अव्ययाचा प्रकार आहे.
वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजे भाव व्यक्त करणाऱ्या नामाला काय म्हणतात? वस्तूच्या अंगाचा गुणधर्म म्हणजे भाव व्यक्त करणाऱ्या नामाला भाववाचक नाम म्हणतात. किंवा, अथवा, वा, की ही कोणती अव्यये आहेत? किंवा, अथवा, वा, की हे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्याच्या गुणधर्मांना दिलेली नावे त्यांना व्याकरणात काय म्हणतात? प्रत्यक्षात असणाऱ्या किंवा कल्पनेने जाणलेल्या वस्तूंना किंवा त्यांच्या गुणधर्मांना दिलेली नावे त्यांना व्याकरणात नामे म्हणतात. खालील वाक्याचा प्रकार सांगा. वडीलधारी माणसे म्हणतात की प्रत्येकाने आपले कर्तव्य पार पाडावे. वडीलधारी माणसे म्हणतात की प्रत्येकाने आपले कर्तव्य पार पाडावे हे मिश्र वाक्य आहे. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा सर्वनामाचा प्रकार ओळखा. तू स्वतः मोटर चालवशील का? या वाक्यातील स्वतः हे आत्मवाचक सर्वनाम आहे. चाकूमुळे या शब्दातील मुळे हे कोणते अव्यय आहे? चाकूमुळे या शब्दातील मुळे हे शब्दयोगी अव्यय आहे. मांजर झाडावर चढले अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. मांजर झाडावर चढले या वाक्यातील वर हे शब्दयोगी अव्यय आहे. खालीलपैकी विशेषण नसलेला शब्द ओळखा. शौर्य हा विशेषण नसलेला शब्द आहे. तेथे काय घडेल मला सांगता येणार नाही. अधोरेखित सर्वनामाचा प्रकार ओळखा. तेथे काय घडेल मला सांगता येणार नाही या वाक्यातील काय हे अनिश्चित सर्वनाम आहे. गणेशाचे अक्षर सुंदर आहे या वाक्यातील विशेषण कोणते? गणेशाचे अक्षर सुंदर आहे या वाक्यातील सुंदर हे विशेषण आहे. खालीलपैकी सामान्य नाम ओळखा. पर्वत हे सामान्य नाम आहे. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. पंकज लांब दोरी आणायला गेला. पंकज दोरी आणायला लांब गेला.
वरील दोन्ही वाक्यातील लांब हे अनुक्रमे विशेषण क्रियाविशेषण आहे. पुढील वाक्यातील शब्दयोगी अव्यय ओळखा. समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले. समुद्राच्या पाण्यावर तरंग उठले या वाक्यातील वर हे शब्दयोगी अव्यय आहे. खालीलपैकी कोणता प्रकार गुणविशेषणाचा आहे? वक्रनलिका हा गुणविशेषणाचा प्रकार आहे. मधुला गोरी नि शिकलेली वधू पाहिजे या वाक्यातील नि हे अव्यय कोणते? मधुला गोरी नि शिकलेली वधू पाहिजे या वाक्यातील नि हे अव्यय समुच्चयबोधक आहे. चालतो हे काय आहे? चालतो हे क्रियापद आहे. आईने मला कडू औषध दिले. अधोरेखित शब्दाचा विशेषणाचा प्रकार ओळखा. आईने मला कडू औषध दिले या वाक्यातील कडू हे गुणविशेषण आहे. येणार असेल तर येईल बापडा. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. येणार असेल तर येईल बापडा या वाक्यातील बापडा हे व्यर्थ उद्गारवाची अव्यय आहे. भाऊला थोडेफार लागले आहे, बाकी सर्व खुशाल या वाक्यातील अधोरेखित उभयान्वयी अव्ययाचा प्रकार ओळखा. भाऊला थोडेफार लागले आहे, बाकी सर्व खुशाल या वाक्यातील बाकी हे न्यूनत्वबोधक उभयान्वयी अव्यय आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.